नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. काल मराठा समाजाच्या विजयाची यात्रा आणि विजयाचा आनंद आपण साजरा केला, परंतु ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांची आरक्षण विजय सभा सुरू होती तेव्हा वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रस्त्याला एक खेळ सुरू होता, तारेवरचा खेळ, डोंबाऱ्याचा खेळ. चिमुकली निरागस परिस्थितीने पछाडलेली एक मुलगी दोरीवर चालत होती, तोल सांभाळत होती, गाणं वाजत होतं, वाद्य वाजत होती. अशाही परिस्थितीत तिचं लक्ष तोल सांभाळण्यावर होतं. हसत होती पण लोकांना दाखवण्यासाठी आणि काही पदरात पाडून घेण्यासाठी. बाजार कितीही भरला, वाद्य कितीही वाजली तरी तिचा संघर्ष संपणार नव्हता. अगदी हीच अवस्था आहे, हाच भाव काहींच्या मनात उमगत होता. 2 वेळा आरक्षण दिले गेले आणि नाकारले गेले. 1978पासून आजवर अनेक नेते केवळ मराठा आरक्षण हा मुद्दा घेऊन राजकारणात यशस्वी झाले आणि मूळ लढा अडगळीला पडत गेला. यावेळीही तसे होईल का? हा डोंबाऱ्याचा खेळ संपेल की असाच चालू राहील? हे प्रश्न मनात घोंगावत होते आणि त्या चिंतेत आणि संमिश्र आनंदात लोक नाचत होते. तात्पर्य म्हणा किंवा योगायोग म्हणा, जेव्हा ही सभा तिकडे चालू होती तेव्हा हाच डोंबाऱ्याचा खेळ त्या सभेच्या ठिकाणी चालू होता. म्हणून अनेकांच्या मनामध्ये या संमिश्र भावना, संमिश्र संवेदना त्या ठिकाणी मनामध्ये दौडत होत्या. त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये हा भाव उमटत होता आणि त्यावेळी काहींना असं वाटत होतं की जरांगे पाटील देखील मागील राजकारणासारखंच काही सोंग करतायत का, ढोंग करतायत का? आणि त्या डोंबाऱ्याच्या पोरीकडे पाहून त्यांना आपल्या आयुष्याचा, आपल्या परिस्थितीचा आणि आपण आरक्षणासाठी जो संघर्ष करतोय त्या संघर्षाचा हा डोंबाऱ्याचा खेळ होतोय का, अशी भावना नक्कीच मनामध्ये तयार होत होती. मित्रांनो, या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.